श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, तुम्हाला सुद्धा स्वामींचे व्हिडिओ, लीला, अनुभव ऐकायला पाहायला आवडत असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, तुमच्या मित्र मैत्रिणींना शेअर करा आणि आवडलाच असेल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तर जास्त वेळ नाही घालवता चला आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय खूप सोपा आहे, कारण येत्या 6 मे रोजी आहे आपल्या सगळ्यांच्या आवडत्या लाडक्या श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. आणि आता पुण्यतिथीनिमित्त ऑलरेडी बऱ्याच जणांच्या बऱ्याचशा सेवा सुरू झालेल्या असतील, पण ज्यांना वेळ नाहीये त्यांच्यासाठी 7 दिवसांमध्ये म्हणजे 7 दिवसांची जी स्वामींची सेवा आहे ही सेवा तुम्ही 30 तारखेपासून जर सुरू केली तर 7 दिवसात तुम्हाला कुठल्या सेवा करायच्या आहेत याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्या 7 दिवसांमध्ये सूतक, मासिक पाळी आली तर कुठल्या सेवा करायच्या हे सुद्धा याची सुद्धा माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आणि ह्या ज्या सेवा सांगणार आहे किंवा ही जी सेवा मी एकच अशी स्वामींच्या आवडीची आणि प्रभावी सेवा सांगणार आहे. जर ही सेवा तुम्ही या 7 दिवसांमध्ये केली तर आता यानंतर आपण स्वामींच्या अशा प्रभावी सेवा किंवा अशा भरपूर सेवा कधी करणार आहोत तर ते आहे मार्गशीर्ष महिन्यात डिसेंबरच्या आसपास दत्त जयंतीच्या वेळेस. त्यामुळे हा खूप छान सुवर्ण काळ आहे आपल्यासाठी, भरपूर आपल्याला सेवा करून यावेळेस घ्यायच्या आहेत. या 7 दिवसांमध्ये तुम्ही या प्रभावी सेवा केल्या तर स्वामी इतकं देतील की तुमची ओंजळ अपुरी पडेल, कुठलीही गोष्ट स्वामींकडे मागण्याची तुम्हाला गरज लागणार नाही. एवढी छान स्वामींच्या आवडीची सेवा मी या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहून घेऊयात की आपल्याला स्वामींची सगळ्यात प्रभावी सेवा जी आहे कुठली ती पहिल्यांदा पाहून घेऊयात. त्यानंतर ती सेवा तुम्हाला करायला जमली नाही तर मग अजून अगदी सोप्या सोप्या सेवा तुम्हाला सांगणार आहे त्या करायच्या, किंवा तेही जमलं नाही तरी सुद्धा अगदी 5 मिनिटात होईल अशी सेवा रोज करायची या 7 दिवसांमध्ये, ते सुद्धा सांगणार आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर सगळ्यात प्रभावी स्वामींची सेवा कुठली करायची हे तुम्हाला सांगते. तर सगळ्यात स्वामींची प्रभावी सेवा आहे ते म्हणजे गुरुचरित्राचं पारायण. आता गुरुचरित्राचं पारायण 7 दिवसांचं पारायण तुम्हाला करायचं आहे, पण हे पारायण तुम्हाला घरात करायचं नाहीये. आता अगदीच एखाद्याला स्वामी केंद्रात मठात जाणं शक्य नसेल अशाने घरात केलं तर काहीच हरकत नाही. आपल्या घरात केलं तर त्याने आपली वास्तू पवित्र होत असते, सकारात्मक होत असते, आपल्या वास्तूत सगळ्या शुभ घटना घडत असतात, हे तर आहेच आहे. पण जर तुम्ही ते जे पारायण आहे गुरुचरित्राचं पारायण, हे जर तुम्ही स्वामींच्या केंद्रात केलं किंवा स्वामींच्या मठात केलं तर त्याचं खूप दुपटीनं तिपटीनं फळ तुम्हाला त्याचं मिळणार आहे. पहा आता तुम्ही 7 दिवसांचं पारायण करणार म्हणजे रोज 7 दिवस तुम्ही त्याचं वाचन करणार, तर तिथे जर 20 किंवा 30 लोक असतील तर त्यांच्यासोबत केल्यामुळे तुम्हाला अख्ख्या त्या 20-30 पारायणाचं फळ मिळणार आहे. तुम्ही एकट्याने केलं तर ते 7 दिवसांचं होणार आहे, पण बाकीच्यांचं तुमचं एकच पारायण होणार, पण सगळ्यांचं ॲड केलं त्यामध्ये तर तेवढा बँक बॅलन्स तुमचा पारायणाचा तुमच्याकडे शिल्लक राहणार आहे. येत्या 6 महिन्यापर्यंत आपल्याकडं तो साठा पुण्याचा एक प्रकारे राहणार आहे. तिथपर्यंत स्वामी आपले संकट सांभाळून घेणार आहे असं म्हटलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. फक्त आपल्याला हे गुरुचरित्राचं पारायण आहे, हे पारायण आपल्याला स्वामींच्या मठात किंवा केंद्रात करायचं आहे, म्हणजे अगदी कुठेही करू शकता तुम्ही. पण सगळ्यात उत्तम असं सांगते की एक त्या जागी किंवा मंदिरात किंवा मठात जर आपण हे पारायण केलं तर तिथे खूप जास्त प्रमाणात स्वामींच्या वाईब्स असतात, खूप जास्त प्रमाणात सकारात्मकता असते जी की आपल्या घरामध्ये नसते. कारण घरामध्ये काय होतं, मंदिरात कसं असतं की कितीही पापी मनुष्य येऊ दे, मंदिरामध्ये येताना जेव्हा तो मंदिराच्या पायरीवरती प्रवेश करतो तेव्हा त्याची पापं जरी त्याच्या मनात असेल नसेल तरी सुद्धा ती मंदिराच्या बाहेरच ठेवली जातात. त्याच्या मनात मंदिरात आल्यावरती शक्यतो कोणाच्या मनात वाईट येत नाही. तसं आपल्या घराच्या बाबतीत नसतं. आपल्या घरामध्ये दिवसभर कोणी ना कोणी येत असतं आणि काही लोक वाईट असतात, काही चांगले असतात. म्हणजे वाईट लोकांचे नकारात्मक विचार असतात किंवा त्यांची घाण नजर असते ती आपल्या घरात असते, ती निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये असते. त्यामुळे हे जर पारायण तुम्ही गुरुचरित्राचं जर एखाद्या छान स्थळी केलं, त्याहून म्हणजे स्वामींच्या मठा इतकं छान स्थळ नाही आहे, अशा स्थळी जर तुम्ही केलं त्याचं दुप्पट तिप्पट फळ तुम्हाला मिळणार आहे. आणि सगळ्यात स्वामींच्या आवडीची आणि प्रभावी सेवा आहे, दत्तगुरूंची सेवा आहे. त्यामुळे आणि जर तुम्हाला काही इच्छा असेल तर संकल्पयुक्त पहिल्या दिवशी संकल्प करायचा, तो आपल्या दत्त महाराजांना सांगायचा, स्वामी महाराजांना सांगायचा की अशी अशी माझी इच्छा आहे किंवा असं असं असा असा प्रॉब्लेम आहे. कुठलाही तुमचा प्रॉब्लेम असो, असंख्य प्रॉब्लेम असू शकतात. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही काही ना काही अडचणी असतात, पण खूप छान सुवर्ण काळ आहे स्वामींकडून तुमच्या अडचणी सोडवून घेण्याचा किंवा स्वामींनी तुम्हाला बाहेर काढण्याचा. त्यामुळे जितकी भरभरून होईल तितकी सेवा करा, थोडासा वेळ काढा या 8 दिवसांसाठी आणि खूप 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 मनापासून श्रद्धेने सेवा करा. तर या सेवा करायच्या असतील तर काही नियमसुद्धा आहेत, ते सुद्धा पुढे मी सांगणार आहे. पण नक्कीच ही सगळ्यात प्रभावी स्वामींची सेवा तुम्हाला या दिवशी या 8 दिवसांमध्ये करायची आहे. आता दुसरा प्रश्न झाला की कोणाला ही सेवा जर जमणार नसेल की मठात जा आणि रोज वाचन करा किंवा मग घरात सुद्धा जर नसेल कोणाला जमणार गुरुचरित्राचं पारायण करणं, तर अशांनी अगदी घरात स्वामीचरित्र सारामृताचं रोज एक पारायण करायचं. रोज एक पारायण म्हणजे 21 अध्याय रोज वाचायचे. 21 अध्यायाचं रोज एक पारायण जर तुम्ही केलं तर 8 म्हणजे 7 दिवसांच्या तुमची 7 पारायणं होतात आणि तितकं जे फळ आहे दुपटीनं तुम्हाला मिळतं. अगदी तुम्हाला रोज एक पारायण करणं जमलं नाही तरी तुम्ही 3 दिवसांचं पारायण करू शकता. 3 दिवसात पारायण करताना तुम्हाला रोज तसं वाचन करायचं आहे. पहिल्या दिवशी संकल्प करायचा, त्यानंतर वाचन करायचं. आता 21 अध्याय असतात, मग तुम्हाला 7 अध्याय रोज वाचायचे. 7 7 7 3 दिवसांमध्ये तुमचं एक पारायण होईल. पुन्हा 3 दिवसात परत एक पारायण होईल, म्हणजे 2 पारायण तुमचे 7 दिवसात होऊन जाईल. शेवटच्या दिवशी म्हणजे पुण्यतिथीच्या दिवशी सुद्धा मग एक दिवसीय पारायण करायचं, म्हणजे अशी तुमची पारायणं होऊन जातील. आणि पुण्यतिथीच्या दिवशी सागर संगीत छान मांडणी करून पारायण करायचं. तेही शक्य नसेल तर मग अगदी तुम्ही 7 दिवसांचं एक पारायण करू शकता. म्हणजे रोज रोज तुम्हाला 7 दिवसांमध्ये रोज 3-3 अध्याय वाचायचे आहेत. रोज 3 3 3 अध्याय वाचले तर 7 दिवसांमध्ये तुमचे 21 अध्याय कंप्लीट होतात आणि तुमचं शेवटच्या दिवशी छान तुम्ही उद्यापन सुद्धा करू शकता, अन्नदान करू शकता, कुठलीही स्वामींच्या आवडीची सेवा करू शकता. स्वामी मठात जाऊन तिथे तुम्ही काहीतरी दान करू शकता. जर तुम्हाला उद्यापन करायचं नसेल किंवा घरात तुम्हाला करणं शक्य नसेल तर मठात किंवा मंदिरात एखाद्या दत्त महाराजांच्या जाऊन तिथे सुद्धा तुम्ही काहीतरी पिवळ्या वस्तू, पिवळ्या गोष्टी दान करू शकता. असं झालं, अशी झाली ही महत्त्वपूर्ण स्वामींची सेवा. म्हणजे खूप प्रकारच्या सेवा सांगितलेल्या आहेत. गुरुचरित्राचं पारायण आहे, त्यानंतर रोज एक पारायण 7 दिवस सांगितलेलं आहे, त्यानंतर 7 दिवसांचं पारायण सांगितलेलं आहे, 3 दिवसांचे पारायण सांगितलेले आहे. अशा प्रकारे तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताची वेगवेगळ्या प्रकारची पारायणं तुम्हाला करायला येऊ शकतात. ही 7 दिवस आहे, तुम्हाला सांगते ना, भरभरून सेवा करा स्वामींकडे. जरी तुम्ही काही नाही मागितलं ना तरी सुद्धा इतकं देणार आहेत ना स्वामी की तुमची उंजळ अपुरी पडणार आहे, एवढं देणार बघा तुम्हाला 100% सांगते. जर तुम्ही शुद्ध मन अंतःकरण शुद्ध ठेवलं, मन निर्मळ ठेवलं ना तर तुम्हाला काहीही मागण्याची गरज लागत नाही. खरंच सांगते, स्वामी सेवेत या 1-2 वर्ष खूप अवघड जातात, स्वामी आपली परीक्षा घेतात, पण त्यानंतरचा आपल्या आयुष्यातला सगळ्यात चांगला आणि सुवर्ण काळ असतो की आपण स्वामींची सेवा करत असतो. कारण अडी अडचणी ह्या मरेपर्यंत प्रत्येकाच्या आयुष्यात असणारच आहेत. त्यामुळे स्वामी सेवा सोडायची का तर नाही. कुठल्याही अडचणी येऊ द्या, फक्त स्वामी श्री स्वामी समर्थ म्हणा किंवा स्वामी तुम्ही आमच्या सोबत राहा म्हणा, तुम्हाला ती अडचणीतून तुम्ही कधी बाहेर पडाल हे सुद्धा समजणार नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आता त्यानंतर ह्या सुद्धा सेवा जर तुम्हाला जमणार नसेल, नोकरी करत असाल, लहान बाळ असेल किंवा वृद्ध असाल तुम्ही किंवा घरात वृद्ध माणसं असतील, त्यामुळे तुम्हाला असं तासभर बसून वाचन करणं शक्य नसेल तर अशांसाठी सेवा आहे. ते म्हणजे रोज किमान 11 माळी स्वामी समर्थ महाराजांच्या नामाचा जप करायचा.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किमान रोज सकाळी किंवा संध्याकाळी कधीही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा या 7 दिवसांच्या 11 माळी जप करायचा आहे. अगदी शक्य असेल तर अखंड जप करू शकता. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा जपाला बसायचं, जेव्हा वेळ मिळेल. कारण आता आपण बायका आहोत, बायकांना तर असं म्हणत नाही की पुरुषांना सुद्धा वेळ असतो. बायकांना कसं घरातली सगळ्याच जबाबदाऱ्या पाहाव्या लागतात, त्यामुळे अखंड जप करणं शक्य नाही. पण जसा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही कधीही जप करू शकता, कुठल्याही परिस्थितीत तुम्ही जप करू शकता. अजून अगदी हेही शक्य नसेल की रोज 11 माळी स्वामींचं जप करणं शक्य नसेल, 11 माळी 15-20 मिनिटं लागतात, ते जरी शक्य नसेल तर मग रोज आवर्जून जर तुमच्या घराच्या जवळपास कुठे दत्त मंदिर असेल किंवा स्वामींचा मठ असेल, केंद्र असेल, तर तिथे आवर्जून आरतीला उभं राहा, आरतीला तुम्ही जा. तिथे आरती झाल्यानंतर स्वामींना तुमची इच्छा सांगा, जे काही तुमच्या मनात असेल ते, तरीसुद्धा तुम्हाला तेवढं पुण्य मिळणार आहे. किमान आरती तरी, आता मला स्वामी अजिबातच वेळ नाही, मला इच्छा आहे तुमचं पारायण करण्याची किंवा तुमची सेवा करण्याची, पण अजिबात कसलाच वेळ मला मिळत नाही, अशा अशा गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये घडतायत, तर प्लीज त्या सगळ्या व्यवस्थित होऊ द्यात. अशा प्रकारे काही तुम्हाला तुमची इच्छा असेल ते सांगायची आहे, पण आवर्जून आरतीला तुम्हाला हजर राहायचं आहे. तरीसुद्धा अजून एक सेवा सांगते, जर तुम्हाला सुतक असेल, मासिक पाळी असेल तर मग कुठल्या सेवा करायच्या? तर सुतक आणि मासिक पाळीत तर आपण वाचू शकत नाही. मग अशा वेळी काय करायचं, आपण सरळ आपलं सुतक असेल, मासिक पाळी असेल तर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा रोज जप करायचा आहे. तुम्हाला सांगते ना, नामस्मरणा एवढी मोठी सेवा कुठलीही नाही. कंटिन्यू नामस्मरण करत राहा, वेळ मिळेल तसं नामस्मरण करत राहा, स्वामींशी बोलत राहा. खरं सांगू का, तर आपण काय म्हणतो की स्वामी देव आहेत आणि आपल्याला त्यांना आपले प्रॉब्लेम सांगण्याची काहीही गरज नाही. खरंच नाही. स्वामींना जे काही आपल्या आयुष्यात घडत असतं ते देवाच्याच इच्छेने घडत असतं. स्वामींना सगळ्याची कल्पना असते, सगळ्या गोष्टी त्यांना माहिती असतात. परंतु जेव्हा आपण आपल्या आयुष्यातले जे प्रॉब्लेम्स आहेत त्यांच्याशी बोलत असतो किंवा त्यांना सांगत असतो, तर त्या क्षणी आपल्याला त्या प्रॉब्लेमची जी तीव्रता आहे किंवा त्या दुःखाची तीव्रता आहे ना, ती कमी झालेली जाणवत असते आणि एक प्रकारची सकारात्मकता आपल्या शरीरामध्ये, मनामध्ये येत असते. आपण त्यातून कशा पद्धतीने किंवा कशा रीतीने बाहेर पडायचं याचा विचार आपण करू लागतो. कारण अगोदर आपण पूर्ण खचलेलो असतो की आता माझं कसं होणार हे असं झालेलं आहे. पण एकदा का आपण स्वामींशी बोललो की आपोआप आपल्या मनामध्ये सकारात्मकता येते आणि आता यातून मार्ग कसा काढायचा याचा विचार आपण आपोआप करायला लागतो. आणि यालाच तर म्हणतात स्वामींची लीला. त्यामुळे कुठला प्रॉब्लेम असेल तर तो स्वामींशी बोलायचा, स्वामींशी छान गप्पा मारायच्या. जेव्हा विटाळ असेल, मासिक पाळी असेल किंवा मग सुतक असेल, आणि नामस्मरण आपलं हे करतच राहायचं.
तर अशा प्रकारे मी तुम्हाला खूप वेगवेगळ्या सेवा सांगितलेल्या आहेत. गुरुचरित्राचं पारायण तर नक्की सांगते, खरंच तुम्ही करा, तुमच्या घरामध्ये एकही अडचण शिल्लक राहणार नाही. गुरुचरित्राचे खूप सारे अनुभव आहेत. दुःख कष्ट याने खूप कमी होतात. खरंच गुरुचरित्राचा महिमा अपार आहे. खूप असा महान आणि खूप असं आयुष्याचं सोनं करणारा हा ग्रंथ आहे. स्वामीचरित्र सारामृताचं सुद्धा तसंच, तुम्हाला शक्य असेल तर ती सुद्धा सेवा तुम्ही या निमित्तानं नक्की करू शकता. अजून त्याचबरोबर आता कुठलीही सेवा तुम्हाला स्वामींची करता येणार नाही. तुम्हाला रोज सकाळी 7ला जायचं आणि संध्याकाळी 7ला घरी यायचं आणि मग घरातलं सगळं आवरायचं, स्वयंपाक वगैरे हे ते, अगदी कुठली सेवा तुम्हाला या 7 दिवसात, आणि इच्छा तर आहे की स्वामींची कुठली ना कुठली सेवा तुम्हाला करायची. तर मग अशाने काय करायचं, रोज सकाळी निघताना एक काम करायचं, निघताना रोज सकाळी स्वामींना छान दिवा लावून आणि मुजरा करूनच निघायचं. आणि येता जाता प्रवासात गाडीत असाल, बसमध्ये असाल, येता जाता आपलं नामस्मरण चालू ठेवायचं. येता जाता प्रवासात 10 मिनिटांचा जरी प्रवास असेल, 15 मिनिटांचा जरी प्रवास असेल, तर तेवढ्यात आपला 11 माळी जप कधी होऊन जातो हे सुद्धा आपल्याला कळत नाही. त्यांच्यासाठी सुद्धा ही सेवा खूप प्रभावी ठरणार आहे. कारण स्वामी पाहत असतात की आपण किती उत्कटतेने, किती म्हणजे शुद्ध भावनेने आपण पूजा करत असतो किंवा सेवा करत असतो. कारण स्वामी सगळं बघतात की ह्याला वेळ नाही आहे, हिला वेळ नाही आहे आणि तरीसुद्धा ही माझं नामस्मरण करते, किंवा माझं नाम हिच्या ओठामध्ये आहे, हे स्वामींसाठी खूप आहे. त्यामुळे जशा परिस्थितीत तुम्ही असाल तशा परिस्थितीत नामस्मरण कधीही सोडू नका. नामस्मरणाने कितीतरी आजार जे आहेत ना, कितीतरी लोकांचे असे बरे झालेले आहेत फक्त नामस्मरणाने. एक वेगळ्या प्रकारची सकारात्मकता आपल्या सकारात्मक ऊर्जा जी असते ना, नामस्मरणाने ती आपल्या शरीरात प्रवेश करत असते आणि नकळतपणे आपल्या विचारांचा म्हणजे प्रभाव असतो. आपण निगेटिव्ह विचार करत असतो ना, अचानक तो वळतो आणि पॉझिटिव्ह विचार आपण करू लागतो. हा स्वतःचा माझा अनुभव आहे. छोट्या छोट्या गोष्टींना भिणारी मी तुम्हाला खूप वेळा सांगितले, कितीतरी गोष्टींची मला सतत भीती वाटायची की हे झालं तर काय होईल, ते झालं तर काय होईल, अरे हे होईल का असं. पण आता असं झालेलं आहे, तुम्हाला सांगते ना की आता मला कुठल्याही गोष्टीची भीती वाटत नाही. असं सतत असं वाटत राहतं की स्वामी माझ्यासोबत आहे आणि मला कुठल्याही गोष्टीची भीती वाटत नाही. काहीही माझ्या आयुष्यात घडेल तर ते सगळं स्वामींच्या इच्छेने घडेल, ते माझ्या चांगल्यासाठीच स्वामी घडवतील. त्यामुळे आता मी कुठल्याही गोष्टीचा जास्त एक्स्ट्रा विचार करत नाही. जे होईल ते होईल, फक्त आपण चांगलं कर्म करत राहायचं, आपलं मन आणि अंतःकरण शुद्ध ठेवायचं, निर्मळ ठेवायचं. स्वामी काहीही कमी पडू देत नाही. तो स्वामींसारखं मायाळू कोणीच नाही आहे या जगात. तुम्हाला कोणाचाही आधार नसो, फक्त स्वामींचे पाय धरा. स्वामींना म्हणजे थोडक्यात तुम्ही स्वीकारा, तुम्हाला इतर कोणाचीही गरजसुद्धा भासणार नाही. कितीही कोणी तुमचं वाईट चिंतू दे, कधीही तुमचं वाईटसुद्धा होणार नाही. कारण आपण कोणाचं वाईट केलं नाही तर आपलेही वाईट होत नाही. फक्त एवढं मात्र विसरायचे की आपले जे काही कर्म असतील, पूर्वजन्मीचे असतील, नकळतपणे आपल्याकडून ह्या जन्मी झालेले असतील, त्याचे भोग आपल्याला भोगावेच लागणार आहेत. मग त्याला कोणी काहीही करू शकत नाही. पण कधीही स्वामी सेवा सोडू नका, स्वामी सेवेला सोडू नका आणि स्वामींना सोडू नका. इतके म्हणजे मायाळू आहेत, कृपाळू आहेत आपले स्वामी. त्यांना कसलेही सोवळं ओवळं त्यांना नाही पाळलं तरी चालतं, फक्त आपलं मन त्यांना आपल्या मनाची शुद्धी किती हे फक्त स्वामी पाहत असतात. त्यामुळे शुद्ध अंतःकरणाने कुठलीही सेवा तुम्ही केली, अगदी रोज फक्त नामस्मरणाची सेवा जरी तुम्ही केली तरी ती स्वामींपर्यंत पोहोचते आणि त्याचं निश्चित फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहत नाही. तर स्वामींच्या पुण्यतिथी निमित्तानं या सेवा तुम्ही नक्की करून पहा आणि छान छान आपल्या स्वामींचे अनुभव घ्या. आणि आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.